भारताच्या शेजारी असणारा pakistan हा बिनडोक देश रोज उठकी सूट म्हणतोय की आम्ही अणुबॉम्ब किंवा न्यूक्लिअर अटॅक भारतावरती करू. तसं भारतानं देखील त्यांना योग्यरित्या प्रत्युत्तर दिलेलं आहे. परंतु न्यूक्लिअर बॉम्ब टाकणं किंवा अणुबॉम्ब टाकणं हा काही दिवाळीमध्ये फोडल्या जाणाऱ्या सुतळी बॉम्बसारखा प्रकार नव्हे, तर हा एक विध्वंसक प्रकार आहे. एखाद्या राष्ट्रावरती अणुबॉम्ब टाकणं मुळात ही सोपी गोष्ट नाही आणि जर हे केलं तर किती मोठा विध्वंस होऊ शकतो हे त्या पाकिस्तानी लोकांना कदाचित माहिती नसावं, म्हणून ते कायम ह्या गोष्टी बोलत आहेत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात की नेमकं अणुबॉम्ब एखाद्या प्रदेशावरती पडला तर त्याचे किती विध्वंसक परिणाम होऊ शकतात. समजा मुंबईसारख्या लोकसंख्या जास्त, लोकसंख्येचं केंद्रीकरण जास्त झालेल्या ठिकाणी जर अणुबॉम्ब एखाद्या देशाने टाकला तर तिथून एक ते दीड किलोमीटर अंतरावरती असणारी जी लोक आहेत त्यांना त्या उष्णतेची दाह एका सेकंदात पोहोचेल आणि एक ते दीड किलोमीटर अंतरावर असणारे लोक जळून खाक होतील, म्हणजे त्यांचं वाफेत रूपांतर होईल, तेही क्षणाचाही विलंब न होता. तिथून पन्नास ते साठ किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या लोकांची अक्षरशः अंगावरची कातडी गळून जाईल, इतक्या भयानक पद्धतीने उष्णता निर्माण होईल. सूर्याच्या तापमानाच्या, सूर्याच्या केंद्रबिंदूच्या तापमानाच्याही शंभर पट जास्त उष्णता निर्मिती ही अणुबॉम्बच्या स्फोटामुळे होत असते. सूर्याच्या केंद्रभागी जी उष्णता निर्माण होत असते ती उष्णता ही एक कोटी डिग्री सेल्सिअसपर्यंत जाते. विचार करा, जर त्याच्या दहा पट म्हणजे शंभर कोटी डिग्री सेल्सिअस जर तापमान निर्माण झालं तर माणसाची अवस्था काय होईल. उन्हामध्ये फक्त चाळीस डिग्रीचं तापमान आपण सहन करू शकत नाही, आपल्याला घाम फुटतो. अशावेळी इतक्या मोठ्या प्रमाणावर तापमान निर्मिती झाल्यानंतर या पृथ्वीवरती दगड, धोंडे, ब-, बिल्डिंगी किंवा लोखंड, स्टील काहीही राहणार नाही, सगळं वाफेमध्ये रूपांतरित होईल. ह्या पृथ्वीवरती सगळ्यात मजबूत मानला जाणारा हिरा देखील त्याला वितळवायला चार हजार डिग्री सेल्सिअसचं तापमान लागतं. लावारसामध्ये देखील हा हिरा वितळला जात नाही, कारण लावारसाचं तापमान हे अडीच डिग्री सेल्सिअस आहे. जर का अणुबॉम्बचा स्फोट झाला तर त्या ठिकाणी हिरा देखील एका क्षणार्धात वाफेमध्ये रूपांतर झालेला आपल्याला दिसेल. ज्या ठिकाणी बॉम्ब पडतो त्या ठिकाणावरून कितीतरी शेकडो किलोमीटरवरपर्यंत त्याची ऊर्जा, ती लाईट पाहायला मिळते आणि ती लाईट जर लोकांनी पाहिली तर त्यांना आयुष्यभरासाठी अंधत्व येऊ शकतं. इतका खतरनाक लाईट ही अणुबॉम्बपासून तयार होत असते. अणुबॉम्ब पडलेल्या ठिकाणापासून हजारो किलोमीटरपर्यंतचे जे काही लोक असतील ते लोक रेडिओ ॲक्टिव्ह मृतदेह ठरतील.
त्यांना असं वाटेल की मी जगतोयच कशाला, मी मेलेला बरा होतो. इतकी वाईट परिस्थिती त्या रेडिओ ॲक्टिव्ह किरणांमुळं निर्माण होऊ शकते. त्यांना असं वाटू शकतं की मी जिवंतच का राहिलो, मी मेलेला बरा. ह्या अणुबॉम्बमुळं जो काही आवाज निर्माण होतो तो आवाज चारशे डेसिबलपर्यंत जाऊ शकतो आणि आपण मानवी आवाज ऐकण्याची क्षमता ही शंभर डेसिबलपर्यंत आहे. विचार करा, अशा स्फोटाचा आवाज जर का मानवी कानावरती पडला तर कानाचे पडदेच नाही तर कानातून रक्त वाहायला देखील वेळ लागणार नाही, इतका भयानक स्फोटाचा आवाज निर्माण होऊ शकतो. यापूर्वी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये अमेरिकेने अणुबॉम्बचा शोध लावला आणि शोध लावल्यानंतर त्यांनी काहीच दिवसांमध्ये, अगदी वीस दिवसांमध्ये हिरोशिमा आणि नागासाकी या जपानमधल्या दोन शहरांवरती अणुबॉम्ब टाकला आणि इतका विध्वंस करून टाकला की तिथं जवळपास दोन ते अडीच लाख लोकांच्या मृतदेहांचा खच पडला होता. इतकं अमानवी कृत्य करणारा अमेरिका आज शांतिदूत बनण्याचं ढोंग करत आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये शांतिदूत असण्याची भूमिका बजावण्याचा नाटक करणाऱ्या अमेरिकेनं एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जेव्हा लोकसंख्या ही मोजकी होती त्यावेळी हिरोशिमा आणि नागासाकी या जपानमधल्या दोन शहरांवरती अणुबॉम्ब डागला आणि तिथलं लोकांचं आयुष्य आणि हजारो पिढ्या उद्ध्वस्त केल्या. मी हजारो यासाठी म्हणतोय की हजारो पिढ्या का उद्ध्वस्त होतात, कारण ज्या ठिकाणी अणुबॉम्ब पडलेला असतो तिथली माती, तिथली पाणी, तिथली हवा ही इतकी प्रदूषित होते, इतके रेडिओ ॲक्टिव्ह पार्टिकल्स त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात की जे पुढच्या हजारो पिढ्यांना इफेक्ट करतात, कायमचं अपंगत्व निर्माण करतात. इतकी भयान परिस्थिती अमेरिकेनं जपानवरती आणलेली होती. ज्या व्यक्तीनं, म्हणजे ओपनहायमर त्याचं नाव आहे, ज्या व्यक्तीनं या अणुबॉम्बची निर्मिती केली, जेव्हा हिरोशिमा आणि नागासाकीवरती हा अनुप्रयोग झाला त्यानंतर त्याने डोक्यालाच हात लावला. त्याला असं वाटलं की इतकी भयानक गोष्ट मी का तयार केली. आणि मुळातच ही अणुबॉम्ब ही न्यूक्लिअर फ्युजन आणि फ्युजनच्या कॉम्बिनेशनमधून बनणारी भयानक गोष्ट आहे, भयानक बॉम्ब आहे. मानवाची ही सगळ्यात विकृत निर्मिती आहे जी मानवालाच घातक ठरणार आहे. एवढं सगळं डोळ्यासमोर असताना, हिरोशिमा आणि नागासाकीमध्ये झालेला विध्वंस डोळ्यासमोर असताना देखील पाकिस्तानसारखा आपला शेजारी देश जर अणुबॉम्बच्या धमक्या देत देत असेल तर त्यांच्या बुद्धीच्या बुद्धीचा विचार करायला पाहिजे. त्यांना एवढं कळू नये की हवेला आणि पाण्याला कोणतीही सीमा नसते. समजा भारतामध्ये जरी त्यांनी अणुबॉम्ब टाकला तरी तो अणुबॉम्बच्या धग ही पाकिस्तानला पडू शकते आणि pakistan देखील त्यामध्ये नायनाट होऊ शकतो. इतकी भयान स्थिती निर्माण होऊ शकते. ही गोष्ट त्यांना कळत नाही. ही थोडीशी लाजिरवाणी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि आपलं दुर्दैव आहे की आपल्याला असला देश आपला नेबर कंट्री म्हणून किंवा शेजारी राष्ट्र म्हणून लाभलेला आहे. अपेक्षा करूयात की देव त्यांना सद्बुद्धी देव. असंही भारत काही कुठे कमी नाही आहे, परंतु हा न्यूक्लिअर बॉम्ब हे काही कुठल्या युद्धाचं युद्धामध्ये वापरण्यासारखी गोष्ट नाही आहे. कारण युद्धामध्ये जर प्रत्येक राष्ट्राने न्यूक्लिअर बॉम्ब वाच वापरण्याचं ठरवलं तर या सृष्टीमध्ये किंवा या पृथ्वीवरती एकही व्यक्ती उरणार नाही, पृथ्वी राख होऊन जाईल. इतकं भयान परिस्थिती त्या न्यूक्लिअर बॉम्बमुळे निर्माण होऊ शकते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या काही सूचना असतील किंवा तुमचे काही मत असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.